देशातल्या विविध पक्षांच्या प्रवक्त्यामध्ये खोटं बोलणारी स्पर्धा लावली तर ज्यामध्ये संजय राऊत नावाचे प्रवक्ते पहिला क्रमांक मिळवल्याशिवाय राहणार नाहीत. खोटं बोलायचं आणि जनतेची दिशाभूल करायची हा त्यांचा स्वभावच आहे. आज त्यांनी म्हटलं की स्वर्गीय इंदिराजीनं देशामध्ये आणीबाणी लावल्यानंतर संघ चालक तत्कालीन बाळासाहेब देवरसांनी समर्थन केलं होतं. एकदम खोटं आहे. एवढं खोटं बोलणं कसं पचतं त्यांनाच जाऊ. संघानं कधीच आणीबाणीला समर्थन दिलं नाही. उलट त्या काळामध्ये स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी संघाचे कार्यकर्ते एकनाथरावजी कानडे यांच्या मार्फत असा निरोप पाठवला होता की संघानं राजकीय पक्षापासून दूर राहावं, आम्ही त्यांच्यावरली बंदी उठवू, तेही दोन वर्षानंतर. मात्र तत्कालीन काळात राष्ट्रविचार लक्षात घेता अशी कुठलीही तडजोड संघानं केली देखील नाही इंदिरा गांधी बरोबर. आणि आज संजय राऊत हे महाशय सपशेल खोटं बोलतात आणि बाळासाहेब देवरसांनी इमर्जन्सीचं या ठिकाणी समर्थन केलं असं म्हणून ते चुकीचे नरेटिव्ह प्रस्थापित करतात, हे मात्र नक्की.